Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहर परिसरात जास्तीत जास्त वृक्षारोपण करून 33% हरित क्षेत्र निर्मिती करण्याकामी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील उद्योजक, पर्यावरण प्रेमी संस्था, नागरिक यांच्या समवेत दिनांक 3 मार्च रोजी इंद्रभवन इमारतीमधील आयुक्त कार्यालयात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला अन्य मान्यवरांची सुद्धा उपस्थिती होती. बैठकीच्या सुरुवातीला अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी डॉक्टर सचिन ओंबासे आणि उपस्थितांचं स्वागत करून हरित सोलापूर चर्चासत्राच्या आयोजनाची सविस्तर माहिती दिली. यानंतर सर्व उद्योजक, पर्यावरण प्रेमी संस्था, नागरिकांनी आपली ओळख करून देऊन शहरातील दुभाजक रोडच्या दोन्ही बाजूला आणि ओपन स्पेसच्या ठिकाणी पुढील 3 वर्षात जास्तीत जास्त वृक्षारोपण करून हरित पट्टा विकसित करण्याकामी सकारात्मक प्रतिसाद दिला. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील उद्योजक, पर्यावरण प्रेमी याचबरोबर सामाजिक संस्था, वृक्ष संघटना, सामान्य नागरिकांशी संवाद साधताना म्हणाले, सोलापूर शहर हरित आणि सुंदर करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावेत. बांधकाम परवानगी देताना ग्रीन बिल्डिंग प्रकल्पास चालना देण्याकामी स्वतंत्र धोरण नेमण्यात येईल. येणाऱ्या पावसाच्या कालावधीत वृक्षारोपण करण्याकामी झोन निहाय नियोजन करून परिसरातल्या शाळा संस्थांना त्यामध्ये सहभागी करून स्पर्धांचं आयोजन केलं जाईल. पुणे शहराच्या धर्तीवर वृक्ष प्राधिकरण पुनर्गठन करण्यासाठी सविस्तर प्रस्ताव तयार करण्यात येईल. याचबरोबर त्यांनी सर्वांना या प्रसंगी वृक्षारोपण करणं, मेंटेन करणं, येणाऱ्या स्पर्धांमध्ये या कालावधीमध्ये प्रत्येकाला सहभागी करून घेणं, पुनर्रोपण करणं, हरित इमारत धोरण अंमलबजावणी करणं, सोसायटीमध्ये किंवा प्रत्येक घरासमोर गार्डन तयार करण्याचं आवाहन केलं. या प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी dmcsolapur2@gmail.com यांच्याकडे विहित नमुना सादर करायचा असेल तर सादरीकरणाचा मसुदा महापालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल, असंही त्यांनी याप्रसंगी सांगितलं.